स्वामी रामानंद तीर्थ ग्रामीण शासकीय महाविद्यालय आणि रुग्णालयाचे अधिष्ठाता डॉ.भास्कर खैरे यांचा सेवानिवृत्ती गौरव सोहळा नुकताच संपन्न झाला. यावेळी त्यांचा महाविद्यालय आणि रुग्णालयातील विविध डॉक्टर संघटना, मार्ड संघटना, परिचारिका संघटना, चतुर्थ श्रेणी कर्मचारी संघटना आदी संघटनेच्या वतीनं त्यांचा सपत्नीक सत्कार करण्यात आला.
यावेळी नांदेड महाविद्यालयाचे अधिष्ठाता डॉक्टर सुधीर देशमुख, लातूर वैद्यकीय महाविद्यालयाचे अधिष्ठाता डॉक्टर मोहिते, आंबेजोगाई येथील प्रभारी अधिष्ठाता डॉक्टर मोगरेकर, प्रशासकीय अधिकारी संजय मुंडे आदींची व्यासपीठावर उपस्थिती होती. यावेळी अनेकांनी आपल्या भावना व्यक्त केल्या.
शासकीय वैद्यकीय महाविद्यालय औरंगाबाद येथे फर्स्ट इयरला प्रवेश घेतला होता. खैरे मॅडम माझ्यापेक्षा 1-2 वर्षांनी सिनियर आहेत. त्यानंतर मग थेट सरांची आणि माझी भेट, मी ज्यावेळेस पीजीला असताना आंबेजोगाईला एक भेट दिली होती, त्यावेळेस सर इथे खूप क्लासरूमच्या क्वार्टरमध्ये राहत होते, त्यावेळेस झाली. आणि त्यानंतर थेट त्यानंतर 2003 साली जेव्हा वैद्यकीय महाविद्यालय आंबेजोगाई येथे आलो त्यावेळेस भेट झाली सरांची. आणि गेले 20 वर्ष सरांचा सहवास, हा सहवास एखाद्या मोठ्या वडाच्या झाडाखाली उन्हाच्या कालावधीमध्ये बसल्यानंतर जसं शीतलतेचा अनुभव येतो, तसाच शासकीय सेवा करत असताना इतर सर्व ज्या अडचणी असतात त्या अडचणीमधून मार्ग काढताना एखादी शीतलहर जशी यावी तसा सरांचा सहवास हा सतत लाभत आलेला आहे. सर मितभाषी आहेत, पण सर खंबीर लढवय्ये आहेत, याविषयी कोणी फारसं बोललं नाही. सरांची लढवय्या वृत्ती मी जवळून अनुभवलेली आहे. सरांच्या आयुष्यात आलेली सर्व वादळं त्यांनी किती खंबीरपणे तोंड देऊन आजच्या प्रसंगी यापर्यंत, या परिस्थितीपर्यंत, या ठिकाणापर्यंत सर पोहोचले आहेत, त्याचा जवळून साक्षीदार होण्याचं भाग्य मला लाभलं आणि त्यातून कितीतरी गोष्टी मला शिकता आल्या. एखादा माणूस कुटुंबवत्सल असतो, पण सरांमधले इतर गुण म्हणजे सर कुटुंबवत्सल आहेत, सर विद्यार्थीप्रिय आहेत, सर शिक्षकप्रिय आहेत.
ग्रामीण शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व रुग्णालयाच्या या हॉलमध्ये या महाविद्यालयाचे आदरणीय अधिष्ठाता आणि माझे सुद्धा गुरु डॉ.भास्कर खैरे सर यांच्या सेवापूर्तीच्या ह्या कार्यक्रमासाठी आपण इथं सर्वजण जमलेलो आहोत. तर या कार्यक्रमाच्या प्रसंगी इथं व्यासपीठावर उपस्थित असलेल्या त्यांच्या सुविद्य पत्नी डॉक्टर प्रभा खैरे मॅडम ज्यांनी खंबीरपणे त्यांना साथ दिली आणि आपण त्यांचं कुटुंबियांचं भावनिक अशा प्रकारचं मनोगत पण ऐकलं. तर अशा खंबीर साथ देणाऱ्या प्रभा खैरे मॅडम, या महाविद्यालयाचे दुसरे उपाधिष्ठाता doctor Mukund Mogrikar sir, doctor Dhapade sir, तसेच हिंगोली इथं आलेले हिंगोली महाविद्यालयाचे अधिष्ठाता, वैद्यकीय महाविद्यालयाचे अधिष्ठाता डॉक्टर चक्रधर मुंगल सर, नांदेडहून माझ्याबरोबर आलेले आमचे सूक्ष्म जीवशास्त्र विभागाचे विभाग प्रमुख डॉक्टर संजय मोरे सर, येथील अनाशिक्षा विभागाचे विभाग प्रमुख डॉक्टर तरकशे सर, अभिमन्यू तरकशे सर, याचबरोबर उपस्थित असलेले आमचे सर्जरी विभाग प्रमुख येथील doctor Chate sir, doctor Kachare sir, doctor Birajdar sir, medicine विभाग प्रमुख आणि येथे उपस्थित डॉक्टर मुंडे सर, येथील सर्व व्यासपीठावरील व्यासपीठाच्या खालील अध्यापक मंडळी, doctor Prashant Deshpande sir, ENT विभाग प्रमुख, येथे आवर्जून उपस्थित असलेले डॉक्टर एकनाथ शेळके यांनी इथं प्रस्तावना केली आणि येथील पत्रकार मंडळी, रापतवार साहेब, रमाकांत पाटील सर, येथे उपस्थित इतर मान्यवर प्राध्यापक, येथे उपस्थित सर्व नर्सिंग.
थोरात होते त्यांनी करून दिलेली होती. ज्यावेळी खैरे सर इथं सहयोगी प्राध्यापक म्हणून जॉईन झाले त्यावेळी अशोक डॉक्टर थोरात सर हे ऑर्थोपेडिक्सचे विभाग प्रमुख होते आणि एका यशस्वी शस्त्रक्रियेच्या संदर्भामध्ये थोरात सरांनी मला बोलवून खैरे सरांची ओळख करून दिली आणि त्यानंतर आमचा सहवास वाढत गेला. खैरे सरांचं संपूर्ण शासकीय कालावधी, सेवेचा कालावधी आपण लक्षात घेतला तर जवळपास 34 वर्षाची शासकीय सेवा त्यांची जरी आपण गृहीत धरली तर त्याच्यामधला सर्वाधिक काळ जवळपास 75% त्यांचा सेवेचा काळ 24 वर्ष मला वाटतं सर अंबाजोगाई शहरात अंबाजोगाई वैद्यकीय महाविद्यालयाला त्यांनी सेवा दिलेली आहे आणि त्यामुळं अंबाजोगाई शहर आणि खैरे सर यांचं एक नातं बनून गेलेलं आहे. ज्याप्रमाणे वैद्यकीय महाविद्यालयाचे माजी अधिष्ठाता डॉक्टर सुधीर देशमुख सर आणि अंबाजोगाई असं एक नातं समीकरण बनलेलं आहे, त्याच पद्धतीचं समीकरण डॉक्टर भास्कर खैरे सर यांच्या बाबतीत बनून गेलेलं आहे. Doctor Deshmukh sir, doctor Bhaskar sir Khaire sir Maharashtra कोणत्याही मेडिकल कॉलेजला गेले तर त्यांच्या पाठीमागं अंबाजोगाईचं नाव जोडलं जातं. एवढं चांगल्या पद्धतीचं काम या दोघांनी या ठिकाणी केलेलं आहे, हे मला इथं अतिशय अभिमानानं सांगावंसं वाटतं. खरं तर खैरे सरांच्या काम करण्याच्या पद्धतीबद्दल इथं अनेक जण बोलले, त्या संदर्भात मी काही बोलणार नाही, पण माझं जे निरीक्षण आहे खैरे सरांच्या कामाच्या बाबतीमध्ये ते फक्त दोन ओळीमध्ये मी
की आपण ज्या भावना व्यक्त केल्या माझ्याविषयी त्याच्याप्रती मी उतराई होण्याचा निश्चित प्रमाणात इथून पुढच्या काळात सुद्धा प्रयत्न करेन. आत्ताच बोलत असताना सांगितलं की माझी सेवा ही 34 वर्षाची शासकीय सेवा एकूण झालेली आहे. या प्रसंगी मला माझे आई-वडील जे हयात नाहीत त्यांची आठवण होते. माझे आजोबा जे की माझ्या आईचे वडील होते, कारण वडिलांचे वडील कधी पाहण्यात आले नाही, आणि आईचे जे वडील होते, म्हणजे वडील आईचे वारलेले होते पण काका होते, असे ते माझे आजोबा. आणि सध्याच्या पिढीला तो योग कमी आहे, परंतु सर आपल्या काळामध्ये होतं की शाळेला सुट्टी लागली की काय करायचं तर मामाच्या गावाला जायचं. आणि मग तशा प्रकारे सुट्टीच्या काळामध्ये जेव्हा मी मामाच्या गावाला जात असे, आजोबाकडे जात असे, तेव्हा मी एक तिसऱ्या चौथ्या वर्गात वगैरे असेल. पण त्या काळी म्हणजे 50 वर्षापूर्वीची गोष्ट आहे, 60 वर्षापूर्वीची गोष्ट आहे, म्हणजे 50, 40, 45 वर्षापूर्वीची तर नक्कीच आहे. तर मी जेव्हा केव्हा खेळत असे किंवा त्या आजोबाच्या पुढे येत असे तर तेव्हा ते आजोबा ते काही शिकलेले नव्हते, अडाणी होते, वयस्क होते, ते मला पाहिलं की आवर्जून मला म्हणायचे की आला आमचा सिव्हिल सर्जन. मला कायम ते सिव्हिल सर्जन कुठे गेला, सिव्हिल सर्जन त्याला बोलवा, तो जेवायला आला नाही, तो काय करतो, म्हणजे या उपाधीनं बघा म्हणजे त्यांची दृष्टी की मला ते कायमच जोपर्यंत ते हयात होते, मी 7वी 8वीपर्यंत फार तर असेपर्यंत त्यांनी.
NTV news Marathi, Beed.